नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
फटाके उडवताना वाद, तिघांवर कोयता आणि दगडाने हल्ला. राज्यासह देशभरातील वेगवेगळ्या भागातून खून, हाणामाऱ्या, धमक्या, लूटमार यासारख्या घटना उघडकीस येत असतात. वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये भीती पसरते. गुन्हेगारीला आळा घालण्याची नागरिकांची मागणी आहे. अशातच आता ऐन दिवाळीत एक मोठी बातमी समोर आली आहे. फटाके उडवण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून सहा जणांनी कोयता व दगडाने तिघांवर हल्ला केल्याची घटना घडली. या हल्ल्यात तिघेजण जखमी झाले. या प्रकरणी माणिक सदाशिव भंडारे, वय 50, राहणार चिंतामणी गल्ली नंबर 8, कोरोची यांनी सहा अनोळखी व्यक्तींच्या विरोधात शहापूर पोलिसात फिर्याद दिली आहे. दरम्यान या प्रकरणी शहापूर पोलिसांनी अनिरुद्ध अनिल डिंगणे, वय 26 आणि संजय प्रकाश हिटनाळे, वय 25, राहणार दातारमळा या दोघांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कोरोची येथील माणिक भंडारे हे रात्रीच्या सुमारास आपल्या घरासमोर कुटुंबियांसमवेत फटाके उडवत होते. त्यावेळी मोटरसायकलवरून निघालेल्या अनोळखी तिघांनी त्यांच्याशी वाद घातला. त्यानंतर काही वेळानंतर त्या अनोळखी तिघांचा आणखीन तिघेजण मोटरसायकलवरून आले. त्यांनी माणिक भंडारे यांचा मुलगा रतन आणि पत्नी मनीषा भंडारे यांच्याशी पुन्हा वाद घातला. त्यातूनच एकाने आता याला सोडायचं नाही म्हणत लोखंडी कोयत्याने चार वेळा माणिक यांच्या डोक्यात वार केले. त्याचबरोबर रतन आणि मनीषा या दोघांनाही शिवीगाळ करत दगड फेकून मारले. यामध्ये तिघेजण जखमी झालेत. या प्रकरणी अज्ञात सहा जणांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.